कार्यक्रम माहिती आहे तुम्हाला कशासाठी येतोय पुण्यामध्ये? उद्योग मंथन कार्यक्रम आहे यार. उद्या आहे, हीट पण भरपूर आहे आणि त्यामुळं हा उद्योग मंथन कार्यक्रम आपल्याला थंडावा देणार आहे. का माहिती आहे थंडावा देणार आहे? कारण ना आता मी पण आईस्क्रीम आणि मँगो एकत्र खातोय. घरचा आंबा, आईस्क्रीम बाहेरचा आहे. तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर स्पेशली ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. कारण का तर <clears throat> उद्योग मंथन हा कार्यक्रम तुमच्या आयडिया क्लिअर करायचं काम करतो, कन्सेप्ट क्लिअर करतो. मोजून शेवटच्या पाच जागा शिल्लक आहेत. मॅक्झिमम आपण पन्नास लोकांचं तिथं सेटिंग करतो. ऑलरेडी पंचेचाळीस लोकांचे ॲडमिशन झालं. शेवटचं फक्त अपडेट मिळावं म्हणून हे लाईव्ह आहे. ज्यांना शक्य असेल, जे पुण्यामध्ये राहत आहेत, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, अशा लोकांसाठी स्पेशली उद्या आपला उद्योग मंथन कार्यक्रम आहे. ज्यांना ॲडमिशन घेणं शक्य असेल त्यांनी आपला कॉल सेंटर नंबर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा आणि इमिजिएटली आमच्या टीमशी पुढे फॉलोअप करून तुमचं सीट कन्फर्म करा. उद्याचा तुमचा चहा नाश्ता सकाळी आपल्याला सोबत करायचा आहे, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा सोबत असेल. उद्योग मंथन कशासाठी असेल? जर बिझनेस सुरू करायचा आहे, कोणता, कुठे, कसा, उद्या कळेल. हॉटेल सरगम येरवड्याला कार्यक्रम आहे. कृपया करून डायरेक्टली कुणीही येऊ नका. जागा आता कन्फर्म झाल्यात, पाच सीट आपण ॲडजस्ट केल्यात. ऑलरेडी तिथे इंटेक कमी होती, आपण एक दहा सीट ॲडजस्ट केलं ॲक्च्युली, पण तरी पण पाच ॲडमिशन आत्तापर्यंत टीमने जरा सांगितलं झाले. अजून एक पाच जागा शिल्लक आहेत. जे पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या आसपास राहत असतील त्यांनीच फक्त आता ॲडमिशन घ्या, कारण तुम्हाला आता उद्या सकाळी येणं शक्य होईल. लांबच्या लोकांना एवढ्या लांबून येणं शक्य होईल की नाही मला माहीत नाही, पण डेफिनेटली जर संध्याकाळी कुणी निघालं पाच सहा वाजता तर उद्या सकाळी पुण्यामध्ये पोहोचू शकतं, राईट? अगदी कुठूनही येऊ शकतात. अगदी चंद्रपूरहून लोक येत आहेत, नागपूरहून लोक येत आहेत, कोल्हापूरहून येत आहेत, मुंबईवरून येत आहेत. तुम्ही कोणाची वाट बघताय? अशी संधी पुन्हा येणार नाही. कदाचित एक शेवटचं खूप महत्त्वाचं वाक्य सांगतो, कदाचित हा आपला शेवटचा कार्यक्रम असेल फिजिकलमधला, कारण आता खूप साऱ्या गोष्टी बदलत आहेत, त्यामुळं ही शेवटची संधी आहे. विचार करत बसू नका. आत्ताच्या आत्ता आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा. आणि हा कार्यक्रम कुठेही होत नाही, जळगावला होत नाही, नागपूरला होत नाही, मुंबईला होणार नाही, नगरला होणार नाही, आत्ता पुण्याला आहे, फक्त पुण्यालाच होणार आहे. त्यामुळे जर शक्य असेल डेफिनेटली पुण्याला या आणि आत्ता आपला कॉल सेंटरला फोन करा. एका व्यक्तीची कार्यक्रमाची फी आहे चोवीसशे पन्नास रुपये. त्यामध्ये तुमचं चहा, नाश्ता, जेवणाचा सगळा खर्च आहे. कॉल सेंटरचा नंबर तुमच्याजवळ आहे, राईट? बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर फोन करा, ॲडमिशन घ्या. उद्या सकाळचा नाश्ता तुमच्यासोबत करू. तोपर्यंत मी आत्ताचं मी खातो. आंबा घरचा आहे, खूप छान लागतोय. उद्या तुमच्यासोबत जेवण करू, खूप साऱ्या बिझनेसवरती चर्चा करूयात आणि बोलूयात. राईट नंबर आहे तुमच्याजवळ बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. बाकी काही नवीन लोकांना आता संधी नाही, कारण तिथे जागाच नाही त्या हॉटेलला. त्यामुळे जेवढ्या जणांना शक्य होईल त्यांनी या, भेटूयात. धन्यवाद.